आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर वन निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर वन Nirdhar news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी मतमोजणी केंद्राची केली पाहणी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी शनिवारी तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होणार आहे. तीनही विधानसभेतील मतमोजणीची सर्व तयारी पूर्ण झाली असून मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी श्री पाटील यांनी कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी येथील मतमोजणी केंद्राची पाहणी करून तयारीचा आढावा घेतला. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती ऐश्वर्या काळुशे, जगदीश कातकर, हेमंत निकम, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दीक्षांत देशपांडे, वीरसिंग वसावे आणि श्रीधर पाटील आदी उपस्थित होते. Number one Nirdhar news, Oros.